मी द्राक्ष बागायतदार वसंत गौरीशंकर साखरे, साखरेवाडी, तालुका उत्तर सोलापूर. माझी तेरा एकर द्राक्षाची बाग आहे. आत्तापर्यंत दहा ते पंधरा लाख रुपये खर्च केला आहे आणि उत्पन्नाचे काय नाही. तहसीलदारांना निवेदन दिले, सगळ्यांना निवेदन दिले, कुणी तलाठी किंवा कृषी अधिकारी कुणी इथपर्यंत यायला तयार नाही. ते म्हणतात की आम्हाला सोयाबीनचे पंचनामे करायला सांगितलेत, बागेचं नाही. आणि बागेचं जर पंचनामा नाही केलं तर शेतकऱ्याला आत्महत्या करण्याशिवाय बाग नाही.
आता या तेरा एकर बागेचं म्हणजे किती लाख रुपये नुकसान आहे अंदाजे?
तेरा एकर बागेचं किती नुकसान आहे?
तेरा एकर बागाचा उगा एकरी चार लाख रुपये झाले तर तेर चौक बावन्न, चांगलं उत्पन्न निघालं तर साठ पासष्ट लाखाचं उत्पन्न आहे. पण ते आता काय लाख रुपये निघते का नाही सगळ्या बागेत गॅरेंटी नाही, कारण
पंचनामे केले का प्रशासनानं?
पंचनाम्यासाठी कुणी इथपर्यंत आलेलं नाही.
बर.
निवेदन तहसीलदारला दिले, तालुका कृषी अधिकारी सगळ्यांना निवेदन दिले, पण कुणी ते म्हणतात आम्ही आदेश दिले तर हे खालचे तलाठी कृषी अधिकारी म्हणतात आमच्यापर्यंत काय आलेलं नाही. मग तेच येत नाही ते तर आम्ही तर काय करायचं?
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.